नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलाय?
राजुरी.
कुठले हे आपल्या
राजुरी नारले.
हा हा.
राजुरीचे आहेत का? काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव तुफान आहे.
मालकाचं?
हा, दत्ता पवार आणि योगेश गावडे यांचा तुफान.
तुफान.
हा.
दुसरा आहे का?
हा
तुफान असं बैलाचं नाव.
कोणाबरोबर पायरा?
हा, रायफल.
कुठलं?
माळशिरसची रायफल.
रायफल चांगला पायरा केला आज.
हा
गाडीचा ड्रायव्हर?
हा, साहेब ड्रायव्हर राजुरीकर.
नाही, रायफल चांगला पायरा केला आज.
हा.
काय अं, नाव?
तुफान नाव कशामुळे ठेवलं काय?
तो पळतोय तुफान खालून अं, आठशे फुटा पतोर कुणाचा आज पतोर घावला नाही.
हम्म.
गट्टू फायनल मध्ये तीन अं, हे आहेत, बक्षीस आहे त्याचे.
होय.
हा, गट्टू फायनल.
गट टू फायनल मध्ये तीन ठिकाणी बक्षीस मिळालेले आहेत तुफान.
कुठं कुठं गट पास झालं?
कुठं कुठं मिळाले बक्षीस आपल्याला?
हा, गुरसाई गुरसाई फटे आणि अं, शिंदेवाडी फाटे.
मोठ्या मैदानावर कुठं गटपास झालेला आहे का? मोठ्या मैदानावर कुठं गटपास आहे काय?
अं, ह्याला गेलतो मो कुठं गेलतो गावात काय तिकडे गेलतो, गटपास झालेला आहे.
हां.
ठीक आहे.
जेजुरीकरांचा रा- राया आणि तुफान गटपास झाले.
हां, त्यावेळेस पळालेले गाडी.
राया आणि तुफान पळाले होते आणि त्या ठिकाणी गट पास केला होता. आपल्या बैलाबद्दल
शुभेच्छा तुम्हाला पुढच्या कार्यासाठी.
धन्यवाद.
माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे आणि पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.